लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ज्या कारणांमुळे फटका बसला त्याच कारणांची पुनरावृत्ती महायुती प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टी पुढेही करत असल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीमधील नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, कालांतराने संबंधित नेता भाजप किंवा महायुतीत आला तर त्याच्यावर सुरू असलेली चौकशी बंद करायची किंवा क्लीन चिट देऊन टाकायची. सध्या ताज्या घटनाक्रमामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार ravindra waikar यांना अशी क्लीन चिट मिळाली आहे. वायकर यांनी जोगेश्वरी इथं 500 कोटी रुपयांचा भूखंड घोटाळा केल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला होता. आता वायकर यांच्या विरोधातील ही तक्रार गैरसमजातून दाखल झाली होती असं आर्थिक गुन्हे शाखेने म्हटलंय. म्हणजेच गलती से मिस्टेक झाल्याचं दाखवण्यात आलंय. पण असं करून महायुती पुन्हा येरे माझ्या मागल्या असं करत आहे का, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
मुंबई महापालिकेच्या आरक्षित असलेल्या जोगेश्वरी भागामधील भूखंडावर ravindra waikar यांनी पंचतारांकित हॉटेलची उभारणी केली आहे. त्यासाठी त्यांनी महापालिकेकडून परवानगी घेतली नव्हती. हा घोटाळा 500 कोटी रुपयांचा आहे असा आरोप किरीट सोमय्या यांनी केला होता. याबाबत आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे तक्रार करण्यात आलेली होती. वायकर हे त्यावेळी आमदार होते आणि ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये होते. किरीट सोमय्या यांच्या तक्रारीची दखल घेत आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागानं वायकर यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावला होता. ईडीनेही त्यांना समन्स बजावलं होतं. तपास यंत्रणांनी वायकर यांची मोठी कोंडी केली होती. त्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांच्यावरील आरोपांचं, त्यांच्या विरोधातील तक्रारींचं गांभीर्य कमी झालं. पुढे शिंदे सेनेकडून त्यांना लोकसभेचं तिकीट देखील मिळालं. विशेष म्हणजे त्यांनी ती निवडणूक लढवत निसटता विजय मिळवला. त्यावेळी प्रचारादरम्यान बोलताना वायकर म्हणाले होते, माझ्यासमोर दोन मार्ग होते, एक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा आणि दुसरा जेलमध्ये जाण्याचा. कारागृहामध्ये जाणं टाळण्यासाठीच आपण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेलो असं वायकर यांना म्हणायचं होतं. त्यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली होती. वायकरांवरती झालेला आरोप छोटा किंवा साधा सुद्धा नव्हता, 500 कोटी रुपयांचा होता. या आरोपानुसार त्यांनी मुंबई महापालिकेची जागा बळकावली होती. ravindra waikar त्यावेळी ठाकरे सेनेमध्ये होते आणि आमदार होते. त्यांच्या विरोधामध्ये चौकशी सुरू होती. वायकर प्रचंड हतबल झाले होते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील वायकर यांच्यासह महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्षातील अनेक नेत्यांवर किरीट सोमय्या यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले.
तपास यंत्रणांचा त्यांच्या मागे ससेमिरा लागला. त्यामुळं कारवाईच्या आणि अटक होण्याच्या भीतीनं अनेक नेते भाजपसोबत गेले. त्यानंतर या सर्व नेत्यांवरील कारवाई थंडावली. त्यातील काहींना क्लीन चिट मिळाली, परंतु महायुतीमध्ये सहभागी न झालेल्या नेत्यांच्या पाठीमागे तपास यंत्रणांचा ससेमिरा सुरूच राहिला. काही जणांवरती कारवाई झाली. राज्याचे माजी मुख्यमंत्री अनिल देशमुख, खासदार संजय राऊत कारागृहामध्ये जाऊन आले. एकनाथ शिंदे हे हिंदुत्वासाठी किंवा विकासासाठी नाही तर चौकशीच्या फेऱ्यातून वाचण्यासाठी शिवसेनेतून 40 आमदारांसह बाहेर पडले असा आरोप महाविकास आघाडी शिवसेनेच्या नेत्यांकडून सतत करण्यात आला. वायकर यांना मिळालेली क्लीन चिट देखील तसाच काहीसा प्रकार झालाय का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. ajit pawar यांच्याबाबतही असंच झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंचन घोटाळ्याचा भोपाळच्या सभेमध्ये उल्लेख केला आणि त्यानंतर 2च दिवसांत त्यांनी बंड केलं आणि महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाले. त्यांच्यासोबत देखील 40 आमदार गेले. त्यातील अनेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. चौकशी सुरू होती. काँग्रेस सरकारच्या काळातील कथित घोटाळ्यांची यादीच भाजपनं संसदेमध्ये सादर केली होती. त्यामध्ये मुंबईमधील आदर्श गृहनिर्माण सोसायटी घोटाळ्याचा उल्लेख सुद्धा होता. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावर या घोटाळ्याचे आरोप झाले होते. संसदेमध्ये यादी सादर होताच 3-4 दिवसांतच अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांना भाजपने लगेचच राज्यसभेवरती घेतलं. या सर्वांचा परिणाम म्हणजे लोकसभा निवडणुकीत महायुतीची मोठी पिछेहाट झाली. भाजपने केलेली पक्षांची फोडाफोडी जनतेला आवडली नव्हती. चौकशीचा ससेमिरा मागे लावून अन्य पक्षांतील नेत्यांना भाजपमध्ये महायुतीमध्ये घेण्याची भाजपची रणनीतीही लोकांना आवडली नव्हती. किरीट सोमय्या यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले अनेक नेते आज महायुतीमध्ये आहेत. त्यांच्याविषयी किरीट सोमय्या आता काहीच बोलत नाहीत. ravindra waikar जोपर्यंत उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते तोपर्यंत तपास यंत्रणांनी त्यांना हतबल केलं होतं. मग अचानक तपास यंत्रणांना असं काय वाटलं की वायकर यांच्या विरोधातली तक्रार गैरसमजुतीमधून दाखल करण्यात आली होती? तपास यंत्रणा इतक्या आंधळेपणानं काम करत असतात का? आणि जर त्या अशा पद्धतीनं वागत असतील तर त्यांच्यावर अंकुश कसा ठेवायचा की असे खोटे गुन्हे दाखल केल्याप्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना सजा दिली पाहिजे, त्यांना नोकरीमधून काढून टाकलं पाहिजे, तरच ईडी, सीबीआय यांसारख्या संस्थांनाही चाप बसेल. त्याचं कारण म्हणजे वायकर यांच्या प्रकरणामध्ये ईडीनं त्यांच्या घरावरती छापा मारला होता. ईडीनं वायकर यांची अनेक तास चौकशी केली होती. इतकं सगळं घडूनही वायकर यांच्या विरोधातली ती तक्रार गैरसमजुतीतून दाखल झाली होती असं आर्थिक गुन्हे शाखेनं म्हटलंय. वायकर यांच्या विरोधातील सर्व गुन्हे मागे घेण्यात आले आहेत. विधानसभेची निवडणूक तोंडावर आली असताना लोकांना जे आवडलं नाही त्याच गोष्टींची पुनरावृत्ती महायुती अर्थात भारतीय जनता पार्टी पुन्हा करत असेल तर आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महायुती समोर जनतेचा विश्वास संपादन करण्याचं मोठं आव्हान उभं राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि For The People न्यूजला यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब, लाईक व फॉलो करायला विसरू नका.